आता लागले कारतूस आणि भुंगाची गाडी. ही गाडी बघासाठी थांबल्या. ही एक गाडी बघू आणि आपण नीट घरी निघू, पण ही गाडी दाखवतो आता तुम्हाला. कसली कसली फॅन फॉलोइंग आहे सोन्या 5050 ची. रोडच्या सर्जाची शरद सुटणार आहे आता.
गरुड आहे.
आई गरुडा आहे, सगळा दिसल. पोरा बघायला लागली माझ्या इकडे वापस नाही डायरेक्ट. कोण आला मधल्या मधील. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? पुन्हा एकदा नवीन ब्लॉग. स्वागत आहे परत एकदा तुमचा Satish Gaikar ब्लॉगमध्ये. चाललोय उंबरवेड्याला. आज मस्त मोठा मैदान आहे, फुल जल्लोष, भरपूर मैदान भरणार आहे. चला आता आपण निघूया परे येतं गाडी घेऊन जाऊ आता आपण. पोचलो अड्ड्यामध्ये. भाई आज एवढी बैला आल्या ना, एवढी हे टेम्पो वेम्पो चालू आहे. लय बैला आल्या, लय म्हणजे लय. आज लय मैदान भरले, नुसती बैलांना बैलाच दिसतील. नाही मावशी आली इकडे खाऊ घेऊन, हे यावी बी आल्या बैला घेऊन. चला तुम्हाला मी दाखवतो आतमध्ये जाऊन कसं मैदान भरले आणि कशी बैला आहेत. तुम्ही बघतच राहा, लावरा मोठा अड्डा आहे आजचा हे. चला गेल्यावर दाखवतो पुरं. आलो आपण पाठी जवळ. ही पाटी बॅनर पण आवडत करते जमल्यांना. लय म्हणजे लय लय आजचं मैदान भारी आहे. इथं हे पण लावले, हे सायकली पण आहे यान. आज बक्षीस स्कूल सायकल पैसे बिशी गाड्या बिड्या सगळ्या आहे. लय भारी मैदान आहे आजचा. आणि मामा पण आल्या आल्या बोलायला लागला. ही चालली गावठी बाईला, कसा काम आहे नुसतं बारीक बारीक टिपर आहे यान. आता चला जाऊ आपण, आपल्याला जायचं आपली बाईला गावसाची बाईला पाठी दाखवायची आहे. अशी पाठी दाखवायला येतील इथल्या आपल्याला पण जायचं आता बैलांना पाठी दाखवायची आहे. त्यानंतर आपण आपली शरद पण जमवायला जाऊ. तो मान घालते टाकून चालले. तो बोलता आज मी डेपडेम बोलला तरी शर्तीला नाही, मी झुंजीला आले आहो. नाच करती काय, फिट गर्दी आहे फिट, लय भारी गर्दी आहे. गर्दी भारीच आहे म्हणजे, पण बाईला पण लय आल्या. ह्यो लाल बावटा कॉकटेल अशी नावं आहे ना, लक्षण पण राहत नाही. कॉकटेल, मॉकटेल, सर्जा, चिमण्या, तेजा, खबरी, फायर, भुंगा, सोनिया, मथुर सगळं आलं. दाखवीन तुम्हाला, फक्त व्हिडिओ बघत राहा. यो आला इकडून कॉकटेल उड्या मारीत मारीत. चला आता आपण आपल्या बैलाजवळ जाऊ. फिट मैदान भरले, बैला पक्की आल्यान. चला आपण इकडच्या जाऊ. एक ना अंगावर आला, मारला बिरला, जायला कामावर जायचं वांद.
खतम, bye bye, tata, good bye, गया.
इकडे बी बैला आहे ना. तेव्हा अंगावर येईल बाई, रिस्क नाही. आपला बैल गवसूया कुठं? आम्ही चाललो या साईडला. आम्हाला माहित नाही आमचा बैल कुठे आहे.
अरे आका हिंडून आली.
चला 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 पोरावं. होय, वासरू चालवले आई. पोरा बी आहे फिट माग. चला आता जाऊ आपण. ती बाईला इथं पण लय मैदान भरले. ते मशाला पहिला दिवस असतो ना बैल बाजाराचा, त्याच्याहून जास्त बैल आज इथं आले. लई नमस्कार, लांबच्या जात करायचा नमस्कार म्हणजे आपल्याला आवाज दिला समजून जायचं आपण. इथं बाईला इचराला आल्या आणि याला शरद जमवायची आहे, पण आम्हाला आमचा बैल गवसाचा आहे. चला आता इकडं नाही, थांबा जरा, कॅन्सर इकडं कुठेतरी जाऊ, बैल गवसू. तेजा कुठे आहे माहित नाही, गवसताव त्याला भेटत. आम्ही बसल्यावर तेजा जाग्यावर आहे, लफडा असा झाले. आम्ही बसलो कसं, आम्ही आता बारीक राहिलो ना, त्याच्यामुळे आम्ही बसलो मैदानात. आता त्याला तेजाला गवसल्यावर दाखवतो डायरेक्ट तुम्हाला. आला तेजा. चला आता निघू आपण. बैल भेटला, आपण बसलेलो, बैल भेटला. यो आला बाई तेजा बाई. कुठला उतरतो पुरुषा बाबा आस. चला आता पाठी दाखवायची आपल्याला.
ए मेका नाही घेतल्या का?
घेतल्या ना. चालले बघ कसा बाई रुबाबान कलर लावले आज त्याला, गोरा केले. आलू उतर. मस्त वाटतं. लवकर आल्यावर लवकर शरद जमू, लगेच घरी निघू. थांबायचा नाही जास्त, लई शर्ती होतील, लई थांबायला लागल. कोणी अंगले एवढा थांबायला. या पण बाई आज ऐक नाही, आज जाम गरम गरम आहे. चला आता फाटी दाखवायची आहे, दाखवतो. चला आता चाललो आपण आतमध्ये. नाही आपल्याला जाऊन दे ना तेजा. तेजाला आपण आता इथल्याच फिरवू. उड्या मारायला लागतात, पाय दुखतात की रात जागले आता आल्या वेळेला घेऊन.
तेजा चल चल तेजा. चला चाललो आपण, जमली आपली शरद. आता निघू आपण कडेकडेने. तेज आ चला निघतो, चला जरा थांबा जरा. भैया आलो आपण, भैया आलो आपण खालती. लई ऊन आहे आज, आपली पोरा पण कमी आहे, त्याच्यामुळं जरा वर्षा खालच्या वर वर्षा खालती आणताना काही व्हिडिओ घेतली नाही, तर रोहित पण यावाला जरा. आता इथं बांधल्या सावलीन, थोड्या टायमान झुपू बिपू दाखवतो तुम्हाला. 1 वाजता नाव नोंदणी करायला गेलतो, नाव नोंदणी काही झाली नाही आपली. बाईला आणली सोडून डायरेक्ट आपण खाली. आता जाऊ जराशा शर्ती बघू, त्या दाखवता. चला आता तुम्हाला बॅनरच्या शर्ती होत्या ना, त्याच्यामुळे काही नाव नोंदणी बंद केली, पक्की गर्दी होती. चला आता जाऊ गाड्या सोडताना तिथं तुम्हाला व्हिडिओ दाखवतो जराशा कशा गाड्या सुटतात कशा नाही त्या. सोन्याले सोन्या 5050. तोच श्यामा चालले पालाला चिराट पारसा. श्यामा श्यामाने एक ढेप दिली तर मी तिकडे कोसलन, एवढा वजन आहे त्याचा. हे आता आले आपल्या समोर मुंबईचा बिंजोडचा बादशाह बुंगाडॉन. बुंगाडॉन आता आपण घेणार बुंगाडॉनला. बुंगाडॉन डेंजर दिसतं, मला आवडतं, माझा भारी आवडता नंदी आहे. कसला गुगली बुंगाडॉन. आणि इथं आहे बाजूला सैराट. आलू आलू बुंगा आणि सैराटच्या जोडी पालणार आहे. तर दिसल ती पण तुम्हाला, पण आपली फक्त व्हिडिओ कंटिन्यू करा. डोंबिवली एक्सप्रेस सैराट आणि इथं आहे बुंगाडॉन. बुंगाडॉन आणि सैराट चालला तर पलाला. पहिल्यांदा हात लावल्याला शांत वाटतं यो.
घेतला सगळा. यो आहे 0707 ग्रुपचा कारतूस. भाई मला यो नंदी आवडतं सध्या, लय भारी नंदी आहे यो. चिखले मोचा कारतूस. इकडे बांधणार का? ये माग. हा, येऊ दे, येऊ दे. सोन्या कसली कसली फॅन फॉलोइंग आहे सोन्या 5050 ची. चला आता जाऊ आपण खाली. नाश्ता बिष्टा केला, मोठ्या मोठ्या गाड्या सुटणाऱ्या. सोन्या पण आलता तिथं. खालती सर्जाची गाडी गेले, सर्जा 1001 गोटचा सर्जा पण गेले. यो केतन. अरे चला आता आपण जाऊ खालती. मोठ्या मोठ्या गाड्या गेल्या. कोण कोण आहे रे? वजीर पण आहे, मावशाचा रुद्रा गेले पालाला. खालच्या गावात मामा, मामा एकदम मुशीन होता आऊ दे. मामा लाजला, मामा लाजला, तुम्हाला दिसेल कसा लाजला. चला आपण जाऊ आता खालती, गाड्या बघू मस्त मोठ्या मोठ्या गाड्या गेल्या. त्यांच्या मुलं टाइमपास झाला ना, आमच्या गाड्या पण गेल्या. नाही नाही आमचं गाववालं नाही ना. बस का भाव आहेस तू माझा. चला आपण जाऊ आता खालती. खालती गेल्यावर दाखवतो तुम्हाला खालच्या गाड्या सुटतील त्या.
सोडचा देवा आहे.
अशा गावाने एक शिंगी चंदर कसला पलतो. अगं बाबा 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 बाबा.
तुटले. हॅलो.
आता ही गाडी कोणची काल समजणार नाही आपल्याला, झेंड्यावर समजेल. त्या साईडचं किकाललं तर ही, त्या साईडचं किकाललं तर ती. कोणी काढली?
कुठली गाडी लागली रे?
ही नाचत आली आणि. काही आईच्या गावात ही गाडी लागली लागली लागली. चालू.
कोणता फेराय रे? सोन्याचा आहे.
सोन्याचा प्यार.
सोन्याचा घेऊन पहिले बघ ना, बोलशील कसली आहे.
कुठला तरी फेरा पालणार रे. बाईलाचा नाव नाही माहिती, व्हिडिओ मध्ये आल्यावर नाव घेन. घे आता व्हिडिओ ठेव चालूच.
तो युट्यूबर आहे तो वाटतंय, ब्लॉग बनवतो वाटतंय तो
आता काय करतो, नाव नाही माहित तर. हा?
हा ना, ब्लॉग मधून दिसून आला वाटतंय.
नावच नाही माहित तर काय करतो मला. मामा आले काठी घेऊन. मामा लय डेंजर आहे, दांडूक घेऊन आले. दगडफेक चालू आहे. मामाने जर कोणच्या फेकली तर मामा गुन्हा दाखल व्हाल. बघ मामा ऐकत का? मामा पण नंबर गाडी आहे. बाबा यो एक प्यारा बागासाठी असा हातला टाकल्या ना आमचं. ए भाऊ बोल, cut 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 cut. प्यारा आहे कट. मामा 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 इकडे बघ मामा.
पोरा ड्रोन वर पण जाम मजा घेताना यो मामा नुसता डगर फेकत. एखाद्याचा डोका फुटला तर काय करेल?
गाडी फिरली, गाडी.
गाडी फिरली का? सोन्याचा पेरा भेटेल आपल्याला बघायला. सुटला सुटला सुटला. आला का? ना आला सोन्या 5050. कसला स्पीड आहे अजून पण. आताच बघला आपण सोन्याचा फेरा. भाई अजून पण तोच जोश ना तोच दरारा आहे. बैल 14-15 वर्ष झाले पण अजून कसल्या स्पीडला पळत. तर त्याची माझ्या आवरी फॅन फॅमिली आहे ना त्याची, सांगू शकत नाही. हा, इथल्या मोठ्या मोठ्या गाड्या सुटणार आहे ना, आपण जरा खालती जाऊ, इथल्या दिसणार नाही. तर तुम्ही बोलाल आणि आम्हाला काय दाखवले असं यारावा करा. चला खालती जाऊ आपण थोडा परत. रोडच्या सर्जाची शरद सुटणार आहे आता.
गरुड आहे.
भाई गरुडा आहे, सगळा दिसल. पोरा बघायला लागली माझ्या इकडे वापस नाही डायरेक्ट कोण आला मधल्या मधील. पोराव टेन्शन घेऊ नका, आपल्याला शर्ती करायच्या फक्त. ड्रोनवाल्याला बोलताना घरी जा.
तिकडे बघ, तिकडे दाखव रे.
नाही नाही काय मोठा सर्जा आहे, आपल्याला दिसल आता. बाबा एक पाय आला सर्जा, गोटचा सर्जा आणि सावल्या त्या साईडला. सर्जा वन साईड, असला स्पीड आहे. भाई इथं फुल मजा आहे. इथं मोठमोठ्या गाड्या सुटताना पोरावरी किकालताना लई मजा वाटत. अख्ख्या गाड्या दाखवतो फक्त मी तुम्हाला, लास्ट परत बघा. चालू व्हिडिओ चालूच असतो आपली. अजून सर ती रास बाकी आहे, अख्ख्या दाखवतो, अख्ख्या कॅप्चर करणार आहे आम्ही. ही गर्दी पण बघा कवरी आहे. प्रधानची गाडी सुटणार आहे आता. दाबाड बापसे प्रधान. काला परले आवरा तरी पण व्हिडिओ घ्यायचा माझ जाणे माझा. मुंबईमध्ये पहिल्यांदा असणार. उमरलीचा वजीर आहे का रे? हो, उमरलीचा वजीर.
शंभू आणि चिक्याची गाडी सुटणार आहे. 4x4x चिक्या आणि शंभू. आता आपल्याला ती गाडी दिसल. चिक्या. इंद्राची आणि सर्जाची गाडी सुटणार आहे आता. एवढी इथं पब्लिक आहे का गाडी पण नीट कॅच करायला भेटणार नाही आपल्याला. इंद्रा आणि सर्जाची गाडी. आता लागले कारतूस आणि भुंगाची गाडी. ही गाडी बघासाठी थांबल्या. ही एक गाडी बघू आणि आपण नीट घरी निघू, पण ही गाडी दाखवतो आहोत आता तुम्हाला. आला ना रे भुंगा आणि सैराट आणि या साईडला कारतूस आहे. चला भाई, झाले आता आपल्या शर्ती. मस्त आज मोठ्या मोठ्या बिनजोडच्या शर्ती घेतल्या आपण. आता जाऊ आपण घरी. घरी गेल्यावर आपला व्हिडिओ येईल यूट्यूबला. व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.